काय झालं आता यापुढे पाऊस कधी येणार कोणाला विचारत जाऊ नका. काय झालं, पावसाळा 4 महिने, हिवाळा 4 महिने आणि उन्हाळा 4 महिने, हे झाले 3 ऋतू. दरवर्षी पाऊस कधी येतो? 7 जूनला येतो. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, या 5-6 वर्षामध्ये काय झालं, पाऊस 22 दिवस पुढे सरकला, थंडी 22 दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा 22 दिवस पुढे सरकला. मग आपल्याकडे 7 जूनला पाऊस येतो ना, मग 22 दिवस पुढे सरकला म्हणजे 22 मध्ये 7 मिसळला. मग दरवर्षी म्हणजे आता या वर्षीच नाही, दरवर्षी तुमची पेरणी कधी होणार सोयाबीनची, घरी कॅलेंडरमध्ये लक्षातच राहू द्यायचं. 27-28 जूनला दरवर्षी तुमची पेरणी होणार, हे तुम्ही कायमचं लक्षात ठेवून द्यायचं, ते कारण लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर 27-28 जूनला जर एखाद्या शेतकरी त्या पेरणीतून वंचित राहिले, परत नाराज होऊ नका, कोणाला विचारू नका. परत पाऊस कधी येणार सांगतो, 10 जुलै ते 15 जुलैला काय करा, घरी कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा, 10, 11, 12, 13, 14, 15 ही अशी तारीख आहे 1998 पासून वहीमध्ये लिहून ठेवलेले आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात सगळीकडे पाऊस पडतो आणि सगळ्याची राहिलेल्या सायलेजी पेरणी करून टाकतो. म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख 10 जुलै ते 15 लक्षात ठेवा. त्याच्यानंतर परत एक तारीख सांगतो, 18 जुलै आणि 19 जुलै या 2 दिवशी महाराष्ट्रामध्ये 80% गावामध्ये पाऊस पडतो, म्हणून ही एक तारीख लक्षात ठेवा. परत एक आणि पाऊस येण्याची तारीख सांगतो, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर, 18 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये 80% गावामध्ये पाऊस पडतो, म्हणून ही एक तारीख लक्षात ठेवायची. म्हणून हे झाला.